प्रभाग 4 मध्ये जे उमेदवार आपले आहेत, जाधव, भगत, शैलेश देशपांडे आणि पिसे, त्यांच्याशी थोडीशी माहिती घेतली. वातावरण अतिशय चांगलं आहे. काही विरोधी बाजूच्या पक्षातून उभा राहिलेले उमेदवार हे पक्षनिष्ठा कशी असते हे एक देशाला उदाहरण देण्याचं काम हे आवटी बंधूंनी केलेलं आहे. भाजपनं त्यांना दोन्ही मुलांना स्टँडिंग कमिटीचं चेअरमनपद दिलं, त्याच्यामुळं मोठा लाभ त्यांनी उठवला. माझ्या लोकसभेला विरुद्ध प्रचार करून जो काही प्रयत्न त्यांनी केला होता तो सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे. त्यांच्या मुलांच्या आणि त्यांच्या भानगडी यांचा पंचनामा करण्यासाठी लवकरच 2 दिवसात एक 2-3 ठिकाणी आमच्या प्रचाराच्या सभा होणार आहेत. आणि मग ह्या अवकाती वागणं, भ्रष्टाचार ह्या सगळ्या पद्धतीनं लोकांच्या पुढे आम्ही निश्चितपणानं मांडू आणि लोकांना समजावून सांगू की नुसतं चिन्ह आपलं आहे म्हणून चालणार नाही. पक्ष मोठा आहे पण दिलेले उमेदवार हे नालायकापेक्षा जास्त घाणेरडी वागणारी माणसं असल्यामुळं थोडंसं लोकांच्या पुढं त्यांचं हे जे वागणं आहे ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यामध्ये लोक निश्चितपणानं एवढ्या चुकीचं वागणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्या, काही असभ्य वर्तन करणाऱ्या गोष्टी लोकांच्या पुढं आणून त्यांना उघडं केलं जाईल, एवढाच या निमित्ताने मी सभेच्या आधी तुमच्याशी बाईटच्या माध्यमातून संवाद साधतोय.